Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're
So hey guys, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. आता आपला कुठला ब्लॉग आलेला शेवटचा, आपला हनुमान जन्मोत्सव, त्याच्यानंतर आपले ब्लॉग नाही आले. तर आज आहे आमची ॲनिव्हर्सरी. तर आता बघू शकता आम्ही झालो आहोत मस्त छान रेडी, कारण की आता आम्ही निघालो आहोत ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करण्यासाठी अंशुलाच घेऊन. ते पण आता कुठे जाऊ ते बघूया, तिकडे जिथे जाऊ तिथे तुम्हाला नक्कीच भेटू. त्याच्या अगोदर आज आहे आमच्या कुटुंबात साखरपुडा, तर बघूया तिकडे सुद्धा जर गेलो तर एक राऊंड मारू.
उलटा हात. Happy anniversary.
राहू दे ना. Happy anniversary,
Happy anniversary.
Thank you.
thank you.
आम्हाला पप्प्या कोण देत?
आम्हाला कोण देईल हा? याला बघा बघा,
लाजते ना.
इथं ये लवकर, इथे ये.
ये पप्पी द्यायला ये.
चला आता तर तुम्ही बघितलंच आपला म्हणजे आपला म्हणजे माझा आजचा फुल लुक. तर आता आम्ही निघतो आहोत. आता बघूया साखरपुड्यामध्ये जर टाईम भेटला तर जाऊ, नाही तर मग डायरेक्ट वाशीलाच जाऊ, कारण की आता खूप जास्तच टाईम झाला. बघा साडेआठ वाजले, इकडेच घरात साडेआठ वाजले आम्हाला, हे बघा कंप्लीट साडेआठ. तर चला आता आपण भेटूया जिकडे जाऊ तिथे. Bye bye.
चलो बाय Bye.
बघा आता आम्ही पोचलो आहोत वाशी इनऑर्बिट मॉलमध्ये. मॉलची आता एंट्री आहे इथून. तर व्लॉग मी डायरेक्ट आता मॉलमध्येच पुढचं शूट करेन, कारण की इकडे नाही घेतलं ना हो. हे बघा एंट्री. चला आता भेटते तुम्हाला डायरेक्ट मी मॉलमध्ये पोहोचल्यानंतर इकडे काय आता सिक्युरिटी गाडी बघा, चेक करतील गाडी. चलो बघा, आता आहे ना आम्ही पोहोचलो आहोत मॉलमध्ये. आणि जो तुम्हाला मी बोलली होती डेकोरेशन केलं आहे मस्त, मग अशी नाही बोलली, विसरली. हे बघा मॉलमध्ये जो डेकोरेशन केलं आहे हा बघा, इथे बघा. आणि मग अशी आम्ही गेलो साखरपुड्यात आपल्या वेटा कुटुंबामध्ये. तर मी आहे ना ब्लॉग काय तिकडे शूट नाही करत आता, ब्लॉग लग्नातले ब्लॉग मी आता बंद केले आहेत, पण नाही ना मी त्यांचे शॉर्ट व्हिडिओ काढले आहेत. साखरपुड्याचे शॉर्ट व्हिडिओ काढलेले तर ते आपल्या स्क्रीनवर इकडे मी थोडी ॲड करते, कारण की आम्ही जाऊन आलो तिकडे. आणि आज आहे आमची अॅनिव्हर्सरी. तर आता आम्ही आहोत मॉलमध्ये. इकडे बघा, मी व्हिडिओ शूट करायच्यात मला इथे याच्यामध्ये. बघा कसं बनवले भारी आहे.
जाऊन दिला पाहिजे हा पण.
का?
काय माहित बघू.
हा तेच बघूया आतमध्ये जाऊन देतात की नाही तेवढा माहिती नाही. आणि याला बघा अंशूला काय झालं. अंशू बाबा नाही, चला आपण बघूया जाऊन. अंशू आम्ही पोहोचलो त्याच पॉइंटवर जिथे डेकोरेशन केलं आहे. हे बघा, चला आलो तर मोठ्या नावाने बघूया जाऊन देतात की नाही ना. हे बघा व्हिडिओ शूट करायचे होते आणि फायदा काय इथे येऊन, इथे तर व्हिडिओ शूट करायसाठी आलेलो. इकडे बघा एवढा व्हिडिओ शूट फोटोशूट साठी केलंय, पण इथे अलाउड नाही बघा. इथे लॉक आहे बघा, छोटे मुलं बाहेर फोटो काढतात, इथे आतमध्ये अलाउड नाही. आणि ह्याची फुल जाहिरात केले. इकडे येऊन काय फायदाच नाही झाला, पोपट.
काय ना पोपट झाला.
आम्ही इथून घेतो चॉको कुकी अंशूसाठी. अंशू तेच घेतो, डोनट घेतो का?
नाही
नाही डोनट. कुकी मॅन. हे बघा आता आम्ही आहे ना निघालो, कारण की कामासाठी आलो तो काम झालाच नाही, तो भेटलाच नाही.
हम्म.
तर आता चाललो मस्त हॉटेलमध्ये, ते पण याच्या फेवरेट हॉटेल कालवण रेस्टॉरंट, जिथे आम्ही स्टफ पापलेट आमचा फेवरेट आहे.
पापलेट टाइम. टप पापलेट
फेवरेट म्हणजे याचं सगळ्यात जास्त फेवरेट घेऊन आलो. जाऊया चला तिकडे,
मी जास्त करून इथंच आहे.
चला.
अंशूला आवडते ना.
कसं कुकी खाते बघा इथेच. चला आज मॉल जरा खाली खालीच आहे बघा, एवढा नाही ना. चलो बाय. आम्ही पोहोचलो कालवण हॉटेलमध्ये. आणि इकडे बघा आज सुद्धा कालवण हॉटेल फुल आहे बघा.
<laughs> हे बघा आले भाऊ. <laughs> आम्ही आज सुद्धा आलो मस्त कालवण जेवणासाठी बघा. तर आता आम्ही ना ऑर्डर करतोय, पहिला ऑर्डर वगैरे करून घेतो. काय
पापलेट
आज आज सुद्धा स्टफ पॉपलेटच पहिला खाऊ स्टार्टरमध्ये. पहिला बोल ना अंशू, बोल. स्टफ पॉपलेट बघा अंशू बघतो ऑर्डर. चला पहिला ऑर्डर वगैरे करून घेतो ना.
आणि बघूया पहिलं पापलेट.
बघूया पहिला स्टफ पॉपलेटची ऑर्डर करतो, त्याच्यानंतर बघू. हे बघा कालवण. काय ऑर्डर काय सांगा त्याच्यात, ऑर्डर काय काय सांगा.
भरलेली पापलेट कोलंबी.
हे बघा आम्ही आहे ना हे वाले ऑर्डर केले, भरलेले पापलेट कोलंबी स्टफ पापलेट, ह्याचा फेवरेट नाही जो. बघा जांभा आहे बघा, याला भूक लागली. <laughs> किचन किचन समोर आहे बघा, याला भूक लागली बघा अंशूला.
कधी असतात पापलेट?
थालीमध्ये पण खूप आहे ना थालीत. चला तुम्हाला पापलेट आला दाखवते स्टफ. आता आम्ही आहे ना टेबल चेंज केला, कारण की तो मध्ये होता आणि आम्ही आलो कॉर्नरमध्ये. हे बघा आणि पाठीमागे बघा कालवण.
गेल्या वर्षी पण
हा, आणि आपला एक पाठचा ब्लॉग गेल्या वर्षीचा अॅनिव्हर्सरी ब्लॉग आपला इकडेच होता, पण हा टेबल नाही, मधला टेबल होता तिकडे. तर आता सुद्धा अॅनिव्हर्सरी करायला आलो, पण आहे ना केक नाही आणला, केक राहिला घरी, केक घरी राहिला.
केक घरी खाल्ला.
तर आता आहे ना ऑर्डर तर केले आहे स्टफ पापलेटची, आता बघूया.
मॉलमध्ये तिथं झाला.
हा, आम्ही डायरेक्ट मॉलमधून इकडे आलो. परत आम्ही टेबल चेंज झाला, कारण की तिकडे आहे ना पाच सीटरचा होता आणि इकडे आहे तीन.
तो सहा सीटचा आहे आपला, सहा सीट आहे तिथं, आपला चार सीट.
हा नाही म्हणजे बाहेर दुसरी फॅमिली आली होती, ह्याच्यासाठी आम्ही पुन्हा इकडेच आलो. मध्ये आहे ना आम्ही खेकडा थालीची ऑर्डर करतो. थाली म्हणजे अंशूला खायचं आहे खेकडा, खेकडा थाली. तर एकच सांगतो ना,
एकच म्हणजे आणि कोल हे सांगितलं ना पापलेट,
स्टफ पापलेट तर पहिलाच ऑर्डर केले आहेत, पण आता खेकडा हा जेवणामध्ये खेकडा थालीची ऑर्डर करतो.
पापलेट
तर अंशूसाठी ना अंशू असं बोलायचं. बघूया आता. आम्ही ना विचारले त्यांना खेकडा कोणता आहे, म्हणजे आपण जो खातो नॉर्मल दाखवायला आणतात ते, आणायला गेले तुम्हाला दाखवतो कोणता आहे ते खेकडा का.
तो दाखवला.
सुक्यामध्ये जाईल, थालीमध्ये तुम्हाला ही साईज.
थालीमध्ये येईल का?
आता अंशूला याचा भेटेल ग्रेव्ही.
अच्छा.
आमची पहिली ऑर्डर स्टार्टर झाली. स्टफ हे काय स्टफ ठेच ठेचा नाही, पोहा पापड. मला वाटलं ठेचा पापड, पण हा पोहा पापड आहे बघा. चला बघा आमची स्टफ पॉपलेटची ऑर्डर आली आता. आम्ही दोन ऑर्डर केले होते बघा स्टफ पॉपलेट. हे बघा घ्या अंशू, अंशू घ्या.
जिरा सोडा, जिरा
आणि जिरा सोडा. अंशू
छोटू देता का ना?
आमचा पापलेट खायला चालू झाले आम्ही, म्हणजे खाल्ला पण. आणि इकडे दुसरी आमची ऑर्डर आली भरलेले बोंबील, आणि ह्याच्यामध्ये स्टफिंगला आहे कोलबी, अशी वालीच ना. हा
बुटा बघा कोण.
पोळ्याची बुट्टा मस्त होती. घेतले त्याने.
हे बघ, कोलंबिया.
थांबा एक मिनिट. हा, हे बघा, याच्यामध्ये स्टफिंग कोलंबीच आहे आणि हे काय बोंबील आहे का तो?
बोंबील आहे.
हा, भरलेला बोंबील. हे बघा
मस्त टेस्ट आहे. इकडे दाखव.
कसे टेस्ट.
मस्त टेस्ट.
चला आता मी पण टेस्ट करते. आणि कसं आहे ह्याचा तर ऑल टाइम फेवरेट स्टफ पापलेट. चला आता हा काहीतरी नवीन युनिक बघूया काहीतरी खाऊन ना. चला आता आमची थाली सुद्धा ऑर्डर आलेली आहे क्रॅब.
क्रॅब थाली,
हा हे बघा, क्रॅब थालीची ऑर्डर सुद्धा आली. आणि याच्यामध्ये आता काय बाकी आहे सोनू बोलला ते?
क्रॅब लॉलीपॉप.
हा इकडे आहे ना, ह्याच्यामध्ये क्रॅब लॉलीपॉप सुद्धा आहे, तर ते आणायला गेले आहेत. हे बघा अंशु, अंशु बघा कसा पापलेट एन्जॉय करतोय मस्त. <laughs> हे बघा थाली जे आपण मगाशी आहे ना क्रॅब थालीची ऑर्डर केली होती, त्याच्यामध्ये आहे ना क्रॅब लॉलीपॉप ना, हे बघा क्रॅब लॉलीपॉप सुद्धा बाकी होते, तर त्यांनी आता आणून दिले जस्ट. हे बघा मस्त अंशु एन्जॉय करतोय बघ पॉपलेट बघा कसा खाते बघ. <laughs>
आपले संपलं.
पॉपलेट खाते बघ कसा साफ फिनिश बघा, एकट्यानेच खाल्ला आज. इकडे बघा <laughs> आणि ताई आणि भाऊ बघा तिकडे <laughs> या जेवायला. <laughs> चला असं जेवण घेतो आता. घे हा बघा कसा फांगडा फोडतोय बघा अंशु. हा बघा काय झालंय. हा पण घरी पण घेतले ना.
हा आहे.
हा जो आता अंशु आहे ना फांगडा फोडतोय ना, असं मला आम्ही घरी सुद्धा घेतले माझ्यासाठी बघा.
आई.
म्हणजे माझ्या तोंडा उडून वाटते अंशु. <laughs> फांगडा उडला बघा,
जिवंत झाले चिंबोरी.
चिंबोरी धावायला लागली. चला हे बघा पप्पाची सोय केली बघा.
माझी सोय केली बघ.
हा इथं बघा पापलेट साफ झाले बघा कसा मच्छी बघा किती बघा किती खाले होणे.
हे बघ मच्छी बघ ढिगारा.
हे अजून बाकी आहे बघा आमचं. चला आता सगळं संपवतो पण आणि भेटतो. आता आहे ना आमचं मस्त जेवण वगैरे झालं आणि मगाशी आम्ही जेवणामध्ये काय काय ऑर्डर केलं सांगा. क्रॅब थाली, क्रॅब थाली, स्टफ पॉपलेट दोन आणि भरलेले बोंबील, बोंबील
क्रॅब थाली, पापलेट दोन, भरलेले बोंब आणि पापड कुठला होता?
पोहा पापड, पोहा पापड.
पोहा पापड.
तर मगाशी पण मी मगाशी बोलली होती पण ते सॉन्ग वगैरे चालू होते, तर आता जस्ट आम्ही सॉन्ग बंद करायला सांगितले. हे बघा अंशू, अंशू हा दमला किती खाऊन खाऊन.
खाऊन खाऊन दमला.
आता येतात, आता गुलाबजामुन येते.
हा आता स्वीट डिश सांगितले गुलाबजामुन, याच्यासाठी गुलाबजाम सांगितले.
आता स्वीट डिश.
तर चला आता मस्त स्वीट डिश खातो आम्ही गुलाबजाम आणि निघू इथून लगेच घरी जायला. आणि अजून केक कट करायचा बाकी आहे आपला अॅनिव्हर्सरी केक, मेन केक राहिला आहे, तर घरी जाऊन केक कट करूया. चला बाय बाय.
आता आहे ना आम्ही आहोत कालवण रेस्टॉरंटमध्येच आणि आता आमचं जेवण वगैरे झालेलं असतं. बघा ताई आणि भाऊने आमच्यासाठी सरप्राईज दिला. आम्हाला घरी जायचं होतं केक कट करायला. आमचा केक तर तसंच राहिलंय अजून कापायचा. आणि इकडे बघा ताई या ना, इथे बघा आपल्या हॉटेलचे ओनर ताई आणि भाऊ बघा इकडे बघा. तर त्यांनी आता सरप्राईज दिला आमच्यासाठीच. आम्ही सरप्राईज झालो. आम्ही जेवायला बसलो आणि त्यांनी केकची ऑर्डर पण केली, आम्हाला माहिती पण नाही पडला. बघा तर सगळं परत thank you भाऊ आणि ताई, तुम्ही आम्हाला छान सरप्राईज दिला. हे बघा केक मध्ये तोच आपला महाबळेश्वरमध्ये सुद्धा झालेला आहे ओपन. तर आम्हाला तर नाही भेटला, पण नेक्स्ट टाइम आम्ही नक्कीच जाऊ तिकडे पण आणि तिथे पण ब्लॉग शूट मी नक्कीच करेन. इकडे बघा ताई आणि भाऊ. तर चला चला त्याला केक कट करून घेऊया. त्यांनी प्रेमाने एवढा केक आणले तर चला. Happy anniversary. Thank you. ताई या ना. चला आता केक कट करून झाला आणि खूप भारी वाटलं हॉटेलमध्ये. सरप्राईज आणि फर्स्ट टाइम सरप्राईज भेटलेला आहे हॉटेलमध्ये, तर खूपच भारी वाटलं. आणि ताईंचा भाऊंचा स्वभाव खूप छान आहे, तर बघून सर्व छान वाटलं. आणि आता तुम्हाला थोडं मी स्टाफ पण ओळख करून देते. भाऊ या ना तुम्ही पण सर्वजण या.
मनीष भाऊ या.
इकडे बघा मनीष भाऊ आहे, तुम्ही शिवा आणि विशाल. बघा ते स्टाफ आहेत आता कालवण हा किचन मध्ये आहेत बाकीचे स्टाफ.
बाकी आतमध्ये आहेत.
आणि इकडे बघा हे सर्व स्टाफ आहेत.
आताच केक वगैरे कट करून झाला मस्त. आणि thank you so much ताई आणि भाऊ, तुम्ही खूप भारी सरप्राईज दिला आम्हाला. तर नेक्स्ट टाइम पक्का येऊ, पण आम्ही केक घेऊन येऊ आता. आणि अॅनिव्हर्सरीला नाही, असं मध्ये पण येऊ. हा चला बाय. बघा आता आहे ना आम्ही निघालो, तर तुम्हाला आता घरीच भेटू, कारण की टाइम पण खूप जास्त झाला आणि आम्हाला अजून आमचे केक दोन केक कट करायचे आहेत, जो की आम्ही एक दिवस अगोदर ऑर्डर केला होता छोटा, बारा वाजता रात्री कापायचा, तो पण राहिला केक कट करायचा. आणि आजचा आपला अॅनिव्हर्सरीचा केक सुद्धा आम्ही कट नाही केला. तर आता घरी जाऊ, पहिला केक कट करू आणि जे काय बोलायचे तुम्हाला घरी गेल्यानंतरच बोलते मी. चला बाय. आता जस्ट घरी पोहोचलो आणि इकडे बघा, मी मगाशी बोललीच तसे आपले दोन केक कट करायचे बाकी होते. हे बघा आमचा अॅनिव्हर्सरी केक आम्ही कटच नाही केला अजूनपर्यंत. हा बघा केक विथ लव, आणि इकडे हा आहे छोटावाला केक जो की रात्री बारा एक दिवस अगोदर ऑर्डर केला होता, तो पण केक नाही कट केला. तर चला आता आपण ओपन करूया पहिला सर्वात पहिला. आता ओला मी इकडे ओलवते आणि व्हिडिओ शूट पुढची अंजू करेल. चला तुम्हाला आम्हाला पण माहिती नाही, नाही आम्हाला मला माहिती आहे कारण की मीच केक चॉईस केले. तर तुम्हाला दाखवते आम्ही आता कसा आणि कुठला केक चॉईस केला आहे ते. तर सर्वात पहिला आपण हा वाला केक ओपन करूया.
छोटा केक.
छोटूसा केक ऑर्डर केला होता जो आम्ही एक दिवस अगोदर ऑर्डर करतो. छोटासा केक रात्री बारा वाजता कट करायला, पण हा त्या दिवशी ए
पण त्या दिवशी अशी सुस्ती आली निकिताला तर ढाराढूर झोपली.
ओ नो ओ नो ओ no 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 no
अंगठा लावला का?
बघा केक कापला, पहिलाच केक कापला.
no oh no. हा उचला बॉक्स साईड ठेव, फेकू नको, साईड ठेव लगेच आलो.
काय मम्मा तुम्ही?
इथे ठेवतो खाली, तिथे खाली ठेव मग.
सुरीची गरज नाही, आपली आहे ना सुरी.
<laughs> बघा तो सांगते मला कधी खाणार तू? हा बारा वाजता आणले रात्री केक.
बघ कसा मस्त आहे ना.
हा बघा कसा वाटला तुम्हाला आपला छोटासा केक?
हो
या इथं हा आहे आमचा एक दिवस अगोदरचा केक. तर चला आता आपण हा केक बाजूलाच ठेवूया. हा छोट छोटूसा याच्यासाठी मागवतो कारण की एक दिवस अगोदर रात्री बारा वाजता खायचं असते म्हणून छोटासाच ऑर्डर करतो.
चला मोठा खोला.
आणि आजचा आहे ना अॅनिव्हर्सरी केक तुम्हाला आता ह्याच्यामध्ये बघायला भेटेल. अंशूला किती झोप आली माहितीये का? मस्त जेवले आणि सुस्तावले बघा कसा. हा ओझा कॅन्डल घेऊन ये माचीस तेव्हा लवकर.
मी येतो.
केक मस्त कापायचं, खायचं.
हा काय तुला लागायचं आता केक खायचा आहे, एवढा केक खायला आहे तुला अख्खा.
इकडे लाग द्या खायला.
जेव जेव जेवला मस्त आणि केक आता काय नाही, मी केक खाईन केक खाईन. आता कसं खाशील केक? आता कसं खाणार केक?
मस्त जाम पोट भरून मच्छी खाल्ली आज.
तुला हा केक माहिती आहे कुठला सांगितलाय मी? अंशूला माहिती नाही बघा. ओपन करूया.
अरे बाबा,
बाबा आणले हो, किती आणले.
जत्रा जत्रा.
तर चला आता मस्त केक वगैरे कट करून झालेले आहेत आपले आणि अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट कम्प्लीट झालेले आहे. अशा प्रकारे उशीर झाला, लेट झाला यायला, पण कम्प्लीट झाले आणि खूप भारी वाटला. केक पण खूप भारी होता, पण मला गिफ्ट काय भेटला नाही, नाही अंशूने गिफ्ट दिला नाही, ओने गिफ्ट दिला.
हे काय केक माझ्याच पैशांचं करते.
कुठला केक आणले तुम्ही?
तो छोटावाला छोटावाला माझा आहे तो.
काठी आणू का? हा का? आणि हा कोणाचा आहे?
तो पप्पाने आणले.
फूल गुलाब का लाखों में हजारों में एक चेहरा.
बर्थडे साठी <laughs> असा गिफ्ट भेटते का कोणाला? नशीबवान असतं तिलाच भेटते.
मला बघा काय गिफ्ट दिले बघा, गुलाबाचे गुलाब
हा, नशीबवान असतं तिलाच भेटते.
लावा तो डोक्याला. आता आमचा केक वगैरे कट करून झाला आणि फायनली आता आमचा अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट कम्प्लीट झालेला आहे आणि मस्त भारी वाटला. इकडे घरी यायला टाइम लागला कारण की आम्ही गेलो होतो कालवण रेस्टॉरंटमध्ये, म्हणजे पहिला मॉलमध्ये गेलो, तिथून मग डायरेक्ट जेवायला पहिला गेलो. बोलतो ते घरी येऊ केक घ्यायला आपण.
पहिला साखर पडतो.
हां, त्याच्या इथून जाताना पहिला साखरपुड्यामध्ये गेलेलो, तर थोडी व्हिडिओ ॲड करायची आपली. तर तिथून मग आम्ही गेलो मॉलमध्ये. मॉलमधून आम्ही डायरेक्ट येताना घरी येताना जेवूनच आलो कालवण रेस्टॉरंट, कारण की ह्याला हंशूला आहे ना कालवण रेस्टॉरंट आवडते, म्हणजे तिकडे स्टफ पॉपलेट त्याचं फेवरेट आहे. तर मग आम्ही तिकडे पहिले जेवायला गेलो. ओ सांगत होते की केक घेऊन जाऊ तिथे, पण आम्ही डायरेक्ट जेवायला गेलो. तर केक राहिला का, केक घरीच राहिलो दोन्ही पण केक. तर आम्ही तिकडे जेवण वगैरे झाला मस्त.
आता वाशीवरून कोपरखैरणे यायचा.
हां, डबल इथून परत तिकडे जायचा बोलला, तर मीच यांना बोलली नको, पहिले जेवूनच जाऊ आपण. ओ सांगत होते केक घ्यायला जाऊ, तुम्ही बोलले ना केक घ्यायला जाऊ.
हा हा, केक घ्यायला जाऊ आपण बरोबर.
मग निकिता बोलली चला नंतरच कापू आपण.
कसं तरी केक कट करायचाच होता आम्हाला, पण बाराच्या आत केक कट केक कट करायचा होता. तर मी यांना बोलली की आपला टाईम होईल इकडे, केक आपला लेटच होणार आहे. तर जेव जेवायच्या जेवणामध्ये लक्ष एवढा झाला की केकची यादच नाही राहिली मला. केक म्हणजे असं वाटलं टाईम आहे अजून. तर तेवढ्यात आता ते कालवण रेस्टॉ कालवण रेस्टॉरंटचे ओनर ताई आणि भाऊ त्यांनीच सरप्राईज दिला, त्यांनीच सरप्राईज ठेवला आमच्यासाठी. आम्ही जेवायला बसलो होतो आणि ते बाहेर जाऊन केकची कधी ऑर्डर केले आम्हाला काहीच माहीत नव्हता. तर ते स्टाफ येऊन बोलले की तुमच्यासाठी केकची ऑर्डर केले, तर तुम्ही थांबा ताई इकडे. तर आम्ही थांबलो आणि खूप भारी वाटला, त्यांनी सरप्राईज दिला. फिश लवर असतील ना, फिश लवर खास आगरी आगरी फिश लवर, त्यांनी नक्कीच तिकडे जा.
आपले आणि आपले घरगुती आपण कसं खातो तसं एकदम सेम टू सेम.
हां, असं वाटत नाही आपण हॉटेलमध्ये खातो, घरगुती जेवण आपलं. जसं स्टफ पॉपलेट तर सर्वात सर्वात जास्त अंशू ओ आणि माझं झालेलं आहे तिकडे कालवण रेस्टॉरंटमध्ये स्टफ पॉपलेट फेवरेट. तर बाकीचे सर्व जेवण चांगलं आहे, पण आता आम्ही आज काहीतरी नवीन डिश ट्राय केली, म्हणजेच कुठला खेकडा खेकडा थाली ट्राय केली आहे दोन्हीपैकी.
खेकडा थाली, बोंबील स्टफ, बोंबील स्टफ.
बोंबील स्टफ, त्याच्यामध्ये पण कोलंबी स्टफिंग नव्हती भरलेली बोंबीलमध्ये.
बोंबीलमध्ये कोलंबी भरली होती स्टफिंग. हां,
तर तो एक आम्ही ट्राय केला नवीन काहीतरी पदार्थ आम्ही एक्स्ट्रा ट्राय केले आज, ते पण खूप भारी होते. अंशूने तर फांगडा कसा फोडला तुम्ही बघितलंच.
आणि पापलेट तर खातोच आम्ही स्टफिंगला, तो तर खास आहे.
हां, पापलेट तर खातोच आम्ही, ते तर तो तर खास आहे आमचा.
तो तर मला एक पाहिजे अख्खा. अच्छा.
यांच्या दोघांच्या भांडणं चालू होत्या, तो बोलतो मी एकटा खाईन, हे बोलतात मी एकटा खाईन, मग मी काय खाऊ, त्याचा काटा खाऊ का. कालवण रेस्टॉरंट हॉटेल तुम्ही नक्कीच जा. आपले सबस्क्रायबर तुम्ही कोणी नक्की तिकडे तिकडे गेले तर नक्कीच आपल्याला कमेंट करा की ताई आम्ही तिथे गेलो होतो. तर खूप भारी आहे, तुम्हाला सर्वांना खूप आवडेल. एक सर्व जेव्हा पण स्टफ पॉपलेट नक्कीच खाऊन बघा पहिलं स्टफ पॉपलेट, कारण की तो तिकडे आहे ना सर्वात बेस्ट ऑप्शन म्हणजे स्टफ पॉपलेट ना हो, सगळ्यात बेस्ट. खास आम्ही तोच खाण्यासाठी जातो, पण थाली पण खातो, कारण की तिकडे सर्व कसं आपलं आगरी पद्धतीचं असतं ना, तर मग असं खायला काय कुठली पण तुम्ही थाली घ्या, सर्व घरगुती जेवण मस्त छान भेटते. आणि ताई आणि भाऊंचा स्वभाव पण खूप छान आहे. आमच्यातच बा आम्ही त्याच्या अगोदर गेलो होतो, चार तीन चार वेळा गेलो असेल ना, पण बरेच वेळा गेलो असेल ना, तीन चार हां चार पाच वेळा झाले असेल.
तुमच्या चार पाच वेळा झाले.
पण ॲनिव्हर्सरी आमची पाचच्या आपला ब्लॉग आहे तिकडेच आहे कालवणमध्ये, म्हणजे ब्लॉग तिथेच शूट केला आम्ही ॲन कालवणमध्येच, कारण की जेवण आम्हाला आगरीचं आगरी कोली म्हणजे असा आपला मच्छीमध्ये खायचा होता, तर आम्ही कालवण रेस्टॉरंटमध्येच गेलो आणि केक पण तिकडेच कट केला. यावर्षी पण ॲनिव्हर्सरी तिकडेच केली, पण एकच राहिला केक मिस होता याच्यामध्ये, तर केकसुद्धा आला तो पण त्यांच्याकडूनच, जे आपले कालवण रेस्टॉरंटचे ओनर आहेत ताई आणि भाऊ, त्यांनीच सरप्राईज दिला आम्हाला. तर ती तिथे केकची कमी होती तर तीसुद्धा त्यांनी पूर्ण केली, तर ते बघून खूप जास्त भारी वाटला.
हम्म.
आणि केक तर मला कट करायचाच होता बाराच्या आत, तर तीसुद्धा इच्छा माझी तिकडेच पूर्ण केली, ते पण ताई आणि भाऊंनी. तर सर्वात पहिला आमच्या दोघांकडून त्यांना,
आम्ही बोलत होतो केक नाही आणला, केक नाही आणला.
हां नाही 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 आप
पहिला जे पहिला आले होते ते केक कापत होते ना, आपण बोललो विसरलो केक.
हां नाही तसं नाही, ताई आणि भाऊनी नोटीस केली एक गोष्ट आमच्यामध्ये की आज आम्ही आलो आहोत आणि ताईला मी बाहेर, ताई जेव्हा मला बाहेर भेटल्या तेव्हा ताई ताईंना मी सांगितलं की आमची आज सुद्धा ॲनिव्हर्सरीच आहे, कारण की ताईने सर्वात पहिला विचारलं मला की आज खूप दिवसातनं तुम्ही आल्या, तर मी बोलली की नाही आम्ही आलो म्हणजे काहीतरी स्पेशलच दिवस आहे, म्हणजे ॲनिव्हर्सरी आहे आमची आज. तर ताईने ॲनिव्हर्सरी विश केला आणि ताईने काहीतरी एक गोष्ट नोटीस केली, आमच्या हातामध्ये केक नव्हता ना, <laughs> केक नव्हता.
हम्म.
तर आम्ही जेवणा जेवायला वगैरे बसलो होतो, तर जेवण वगैरे झालं आमचं. जेवताना जेवताच ताई बाहेर येऊन कधी केकची ऑर्डर केली ते सुद्धा आम्हाला माहीत पण नाही पडला. तर असं बघायला गेलं तर असं कोण नॉर्मली आपलं करत नाही, सरप्राईज वगैरे देणं बोललं तर जे असे बोलतात ना एकदम प्रेमळ माणसं बोलतात ना, जे असे कधीतरी आपल्याला अचानक भेटतात. थोड्या दिवसामध्ये ओळख झाली, पण असं वाटलं नव्हता की एवढा ताई सरप्राईज वगैरे आमच्यासाठी ठेवतील ते पण. ते कालवणचे कालवण रेस्टॉरंटचे ओनर ताई आणि भाऊ. तर हेच सर्व असं बघून खूप भारी वाटला. आणि सर्वात पहिला ओ आणि माझ्याकडून तुम्हा ताई आणि भाऊंना खूप खूप thank you so much. तुम्ही आम्हाला केक आणला. एवढा रात्री बंद करायचा टाईम झालेला, बाराचा टायमिंग बंद करायचा टाईम झालेला हॉटेलचा, तरीसुद्धा त्यांनी केक ऑनलाईन ना हो मग हां ऑनलाईन वाटते ऑर्डर केला होता काहीतरी, पण केक अरेंज केला त्यांनी.
नाही, ऑनलाईन बुक केला होता, आणायला गेलो नाही.
केक एवढ्या रात्री कसा कुठून आणला मला पण माहिती नाही. आम्हाला थांबवलं त्यांनी केकसाठी. तर ते सर्व बघून खूप जास्त भारी वाटला. असे जास्त लोक नाही करत कोण, पण आपल्यासाठी त्यांनी एवढा केला तर मला तर सर्वात जास्त मला तर खूप भारी वाटला. आता ओ सांगतो ओला कसा वाटला, कसा वाटलं?
हम्म, खूप भारी वाटलं. तर त्यांना बोललो आम्ही चाललो बरं, उगाच कशाला उगाच तुम्हाला त्रास बोल.
हम्म.
नाही नाही तुम्ही थांबा बोलता, आम्ही ऑर्डर दिली बोलते, केक घेऊनच येतो.
<laughs> तेव्हा थांबवलं मला.
मग आम्ही थांबलो. मग ते बरं वाटलं.
खूप भारी वाटलं काहीतरी.
तुमचा केक ठेवा बोलतो, तुम्ही नंतर कापा बोलतो.
<laughs> आम्हाला बोलले तुमचं केक आलं तुम्ही ठेवा, पहिला हा केक कापूनच जा. तर असं नाही कोण साहजिक असं कोण करत नाही, पण भाऊ आणि ताईंचा स्वभाव एवढा भारी होता प्रेमळ की आमच्यासाठी केक ऑर्डर केला, केक आणला. सेंड करूया. हे बघा केक वगैरे इकडेच आहे अजून. तर तुम्हाला कसा वाटला आपला आजचा व्लॉग, ॲनिव्हर्सरी व्लॉग, ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. इकडेच एंड करते. जर तुम्हाला माझा आजचा व्लॉग आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका.
लाईक करा. तीन टक्के.
आता आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि bye bye and good night.